चाकणमधील वाहतूक कोंडी सुटावी म्हणून प्रस्तावित असलेले पुणे नाशिक महामार्गावरील उन्नत मार्गाचे काम आणि मेट्रोचे काम पुढील काळात सुरू होणार आहे. मात्र एकाच रस्त्याने होऊ घातलेल्या या दोन्ही कामांबाबत महामेट्रो व एन एच ए आय या दोन्ही प्रशासनात समन्वय नसल्याची बाब समोर आली आहे. पुणे नाशिक महामार्गावरील एन एच सिक्स्टी नाशिक फाटा ते राजगुरुनगर खेड हा अठ्ठावीस किलोमीटरचा मार्ग उन्नत म्हणजेच एलिव्हेटेड रस्ता प्रस्तावित आहे. त्याचप्रमाणे भक्ती शक्ती निगडी ते चाकण मेट्रो मार्ग देखील याच भागातून जाणार आहे. मात्र महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनने म्हणजेच महामेट्रो राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला एन एच ए आय भक्ती शक्ती चौक ते चाकण मेट्रो मार्गाचा सविस्तर प्रकल्प आराखडा अर्थात डी पी आर सादर केलेला नाही. त्यामुळे उन्नत मार्गाचे काम स्वतंत्रपणे सुरू करण्याची भूमिका एन एच ए आयने घेतली आहे. पण एकाच मार्गावरून दोन्ही पूल जाणार असल्यामुळे यांची कामे वेगवेगळी का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पुणे नाशिक महामार्ग रुंदीकरणाचा प्रस्ताव गेल्या अनेक वर्षांपासून लाल फितीत अडकलाय. या महामार्गावर दररोज मोशी ते चाकण या दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी वारंवार आंदोलने करून शासनाला निवेदने दिली आहेत. तरीही गेल्या अनेक वर्षांपासून वाहतूक कोंडीचा प्रश्न कायम आहे. दिवसेंदिवस तो अधिकच गंभीर होत आहे. यावर उपाय म्हणून केंद्र शासनाने नाशिक फाटा ते राजगुरुनगरपर्यंत आठ पदरी उन्नत आणि आठ पदरी जमिनीवर रस्ता प्रस्तावित केला आहे. यासाठी एन एच ए आयने सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयांची निविदा देखील जाहीर केली आहे. ती पंचवीस सप्टेंबरला उघडण्यात येणार होती, परंतु तांत्रिक कारणास्तव ही प्रक्रिया उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हणीप्रमाणे पुढे पुढे ढकलण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला महामेट्रो प्रशासनाने निगडी ते चाकण हा मेट्रो मार्ग प्रस्तावित केला आहे. याचा डी पी आर महामेट्रोने पिंपरी चिंचवड महापालिकेकडे सोपवला आहे. मात्र महापालिका प्रशासनाने यात काही सुधारणा सुचवल्या आहेत, त्यानुसार बदल केले जात आहेत. त्यातच नाशिक फाटा ते चाकणपर्यंत मेट्रो आणि एन एच ए आयचा उन्नत मार्ग समांतर असणार आहेत, पण दोन्ही यंत्रणांमध्ये समन्वय नसल्याने या दोन्ही प्रकल्पांची कामे वेगवेगळी होण्याची चिन्हे आहेत. यामुळे खर्च देखील वाढण्याची शक्यता आहे. तसेच वाहतूक कोंडीसह अन्य समस्या नागरिकांना सहन कराव्या लागणार आहेत. महामेट्रो आणि एन एच ए आय यांच्यात समन्वय असल्यास हे दोन्ही प्रकल्प नागरी सुविधांच्या तुलनेत एकत्र पुढे जाणे महत्त्वाचे ठरणार आहे. महामेट्रो आणि एन एच ए आय यांच्यात समन्वय झाल्यास नाशिक फाटा ते चाकण दरम्यानही दुमजली उड्डाणपूल उभारता येऊ शकतो. यामुळे वेळ आणि पैशांची बचत होऊ शकते. निगडी ते चाकण मेट्रो प्रकल्पाच्या डी पी आरमध्ये महापालिकेने काही सुधारणा सुचवल्या होत्या, त्याप्रमाणे कार्यवाही करून डी पी आर अंतिम केला जात आहे. त्यानंतर शासनाला कळवण्यात येणार असल्याचे महामेट्रोकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान निगडी ते चाकण मेट्रो मार्गाचे अंतर एक्केचाळीस किलोमीटर आहे. नाशिक फाटा ते चांडोली या अठ्ठावीस किलोमीटर उन्नत मार्गाचा संभाव्य खर्च सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये असणार आहे.